श्रोतो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. सर्वप्रथम नाथ भक्ती या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुदेव चरित्रातील पूर्वार्धातील भाग दोन पाहणार आहोत. चला तर मग विलंब न करता चरित्राला सुरुवात करूया. वयाच्या आठव्या वर्षी किंवा नवव्या वर्षी श्री हरिभट्टजींनी आपल्या लाडक्या नातवाची म्हणजे वासुदेवाची मुंज केली. उपनयन झाल्याबरोबर सायंकाली व प्रातःकाली संध्यावंदन करणे, नित्य श्री गुरुचरित्राचे वाचन करणे इत्यादी नियम वासुदेवाचे सुरू झाले. उपनयन संस्कार ज्याच्याकरिता करावयाचा ते वेदाध्ययनही जवळजवळ भटवाडीत राहणारे श्री वेदमूर्ती विष्णू भट्ट तात्या उकिडवे यांच्याकडे सुरू केले. पण पुढे आपल्या आजोबांचे छत्र वासुदेवास फार दिवस लाभले नाही. पुढे एक ते दोन वर्षात श्री हरिभट्टजींना देवाज्ञा झाली. त्यावेळी गणेश भटजी गाणगापुरी असल्याने त्यांचे बंधू बाळकृष्ण यांनीच पित्याचे दहा दिवसातील सर्व कृत्य केले. हरिभट्ट वारल्यानंतर घरात मोठे जाणते माणूस कोणीही नव्हते. ही संधी पाहून गणेश भटजींचे बंधू श्री बाळकृष्ण भटजी यांनी घरातील चीजवस्तू होती नव्हती ती लांबविली. याशिवाय या कुटुंबावर पाचशे रुपयांच्या कर्जाचा बोजा ठेवून श्री बाळकृष्ण भटजी हे निघून गेले. यावेळी घरात फक्त अन्नपूर्णाबाई व रमाबाई या मायलेकीच काय त्या मोठ्यांपैकी होत्या. घरात काहीही राहिले नाही, त्याशिवाय कर्जाचा बोजा डोक्यावर होता. अशा परिस्थितीत पुरुष मनुष्य व्यवहार पाहण्यास पाहिजे म्हणून अन्नपूर्णाबाईंनी आपला एक नातलग नारायण भट्ट उर्फ नाना कोनकर यांना घरी आणून सर्व पाहण्यास सांगितले. रमाबाईंची चुलत बहीण दुर्गाबाई म्हणून होती. तिला घरातील मुले मावशी म्हणत. हिला काही बाधा असल्यामुळे ती नरसोबावाडीत जाऊन राहिली होती. पण शेवटच्या वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी मानगावातच तिचे देहावसान झाले. याच दुर्गा मावशीकडून आपल्या चरित्रनायकास प्रसंगी थोडाफार उपयोग व त्रासही झाला. ही हकीकत पुढे यावयाची आहे. नाना कोनकरांनी काही दिवस येथे राहून सर्व व्यवहार पाहिला. पुढे या कुटुंबातील कर्ज फेडण्याकरिता व इतरही झालेला स्वतःचा खर्च वसूल करण्याकरिता म्हणून अन्नपूर्णाबाईंकडून त्यांची वतनी इस्टेट खरेदी म्हणून लिहून घेतली.
वेदमूर्ती तात्या भटजी उकिडवे यांच्याकडे वासुदेवाचे वेदाध्ययन चालू होते. त्याप्रमाणे वेदमूर्ती भास्कर भटजी ओळकर हे घराजवळच राहत असल्यामुळे त्यांच्याकडेही काही अध्ययन झाले होते. कोंडकर यांचे घरी नित्य भोजनास वासुदेवाचे जाणे होते. त्यावेळी स्वतःच सोहळ्याने भात करून व नैवेद्य वैश्वदेव करून नंतरच भोजन करण्याचा वासुदेवाचा परिपाठ होता. आचार हा प्रथमो धर्म हा या वचनाप्रमाणे लहानपणापासूनच कर्मयोगाचे यथाविधी आचरण करीत राहिल्यास ब्रह्मतेज कसे वाढते हे या उदाहरणावरून लक्षात येईल. पूर्वसंस्कारानुरूप वासुदेवाची प्रज्ञाशक्ती अत्यंत तीव्र असल्यामुळे आठ ते नऊ संध्येतच त्यांना सर्व पाठ होत होते. घरी संथा म्हणण्याचे वेळी काही स्खलन झाल्यास वडिलांनी एवढेच सांगावे की बाळ पोथीकडे पाहून म्हणावे. गणेश भटजींचा स्वभाव अत्यंत सात्विक होता. घरी ते कधी कोणालाही बोलत नसत. जेवताना मुकाट्याने खाली मान घालून जेवीत असत. त्यांना काही कमी जास्ती हवे असेल तर ते वाढणाऱ्याने ओळखून फार ते वाढावे, नाहीतर विधिवशात प्राप्तेन संतुष्यताम हीच त्यांची वृत्ती होती. गृहस्वतीति वद्वसेत हे असंगत्व, निरहंकारित्व या गुणांना संपादक असणारे खडतर व्रत गणेश भटजींचे होते आणि तोच आदर्श बालवयात नित्य समोर असल्यामुळे आमच्या चरित्रनायकांच्या चित्तभूमीतही ते पूर्णपणे रुजले होते. वासुदेवाचे वेदाध्ययन नित्य सोहळ्याने व स्त्री शूद्रादिकांपासून दूर राहून होत असल्यामुळे वेदमंत्रांची शक्तिसिद्धी त्या बालवयातच झाली. वेदविद्या ही पुस्तकी विद्या नाही, वेदाला श्रुती असे म्हणतात. म्हणजे गुरूंच्या मुखातून मंत्र नुसते श्रवण करून ते शिष्याने पाठ करावयाचे. असा अभ्यास वासुदेवाचा अत्यंत निष्ठेने चालू होता. पहाटे गुरुजी उठण्याच्या अगोदर उठून अंधारातच त्यांच्या पायाजवळ जाऊन बसायचे. त्यांचा पाय लागल्यावर त्यांनी विचारावे, कोण आहे? तर मी वासुदेव असे उत्तर द्यावे. गुरुजींनी सांगावे की वासुदेवा, अजून रात्र आहे, नीज. रात्री दिव्याची स्वतंत्र सोय नसल्यामुळे बाहेर अंगणातच तुळशी वृंदावनाजवळ बसून म्हणावयाचे. मध्येच झोप आली तर तिथेच झोपावे व पहाटे उठून पुन्हा म्हणावे.
विद्याभ्यासो हि विप्रस्य तपः परिमियोच्यते या शास्त्रवचनाप्रमाणे हे मोठे तप वासुदेवाचे चालू होते. वेदाध्ययन संपूर्ण होऊन याज्ञिकाचाही अभ्यास झाल्यावर मानगावचेच वेदमूर्ती शास्त्रसंपन्न शंभूशास्त्री साधले यांचेजवळ संस्कृताभ्यास करण्यास वासुदेवाने आरंभ केला. रघुवंशाचे काही थोडे श्लोक व काही ज्योतिषाचा भाग इतकाच अभ्यास साधले शास्त्रींकडून झाला. एका इसमास एकदा साधले शास्त्रींनी घर बांधण्याचा मुहूर्त सांगितला असता त्या दिवशी कुयोग असल्याचे वासुदेवाने दाखवून दिले. पुढच्या वर्षी अधिक महिना कोणता येणार अशी चर्चा चालू असता साधले शास्त्रींचे ते गणित चुकले आणि वासुदेवाने सांगितलेलाच अधिक मास खरा ठरला. पण ही शिष्याची बुद्धी पाहून गुरुजींनी त्याला सांगितले की यापुढे आमच्याकडे तू शिकण्यास येऊ नकोस, आम्ही काही तुला सांगणार नाही. शिष्यादिच्छते पराजयम ही वृत्ती ठेवून बुद्धिमान शिष्याचे कौतुक करणारे निर्मत्सर खरे गुरुजी विरळाच आहेत. असो, रोज सकाळी व संध्याकाळी संध्यावंदन वेळेवर करण्याचा वासुदेवाचा नियम होता. एकदा मानगावहून दुसरीकडे जाण्याचा प्रसंग आला. मध्ये सूर्यास्त झाला तेव्हा रस्त्यातील एका झऱ्यावर स्नान करून सायंसंध्या केली व मगच पुढचा रस्ता धरला. एकादशी व्रत अत्यंत कडक पाळावे. स्मार्त व वैष्णव या दोन्ही एकादशीस त्यांनी कडकडीत उपोषण करावे. रात्री पूर्ण जागरण करावयाचे. मध्ये झोप येऊ नये म्हणून शेंडीला दोरी बांधून खुंटीला बांधून ठेवावयाची. हेतू हा की मध्येच डुलकी आली तर शेंडीला हिसका बसून जाग यावी. द्वादशीस दुपारी निजावयाचे नाही. असे अत्यंत व्यवस्थितपणे व्रत केले तरच त्याचा योग्य तो परिणाम होऊ शकतो. आजोबा निवर्तल्यानंतर गृहप्रपंच चालविण्याकरिता वासुदेवास यजमानांच्या घरी पौरोहित्य कर्म करण्यास जावे लागे. पण त्यांचे कर्म यथासांग करून देऊन घरी येऊन नैवेद्य वैश्वदेव करून जेवावे. परान्न कधीही घेतले नाही. जेवताना रजस्वाला अत्यंत यांचा शब्द कानावर पडताच पात्र सोडून उठावयाचे. परान्न घेणे नाही तर मग श्राद्धादी भोजनास जाणे दूरच. अशा नियमांमुळे वासुदेवास प्रसंगी दोन दोन दिवस उपवासही पडत असे.
वादविवाद तर कोणाबरोबर केव्हाही केला नाही. याचबरोबर आजचा भाग येथेच समाप्त होत आहे. यापुढील सर्व कथासार आपण पूर्वार्धाच्या तिसऱ्या भागामध्ये बघू.